नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. शीतला अष्टमीला शिळे अन्न का अर्पण केले जाते तर त्याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शीतला अष्टमी व्रत दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. शीतला अष्टमीच्या दिवशी लोक शिळे अन्न प्रसाद म्हणून स्वीकारतात. शीतला मातेला चेचकांची देवी मानली जाते. ते शुद्धीकरणाचे प्रतीकसुद्धा मानले जातात, जे उष्णतेमुळे किंवा अग्नीमुळे होणाऱ्या रोगांपासून मुक्तता देते. शीतला अष्टमीला पूजेच्या वेळी शिळे अन्न अर्पण करण्यामागे एक विशेष श्रद्धा आहे, तर ते काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शीतला मातेचे व्रत असे असते की फक्त थंडच अन्न खाल्ले जाते. या उपवासाला एक दिवस आधी तयार केलेले अन्न खाण्याची परंपरा आहे, म्हणून या उपवासाला बसोरा किंवा बसिया उरा असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार देवी शीतला देवलोकातून आपल्या हातात डाळी घेऊन भगवान शंकराच्या घामाने बनवलेल्या ज्वारासूरसह देवलोकातून राजा विराटच्या राज्यात राहण्यासाठी आली होती. पण राजा विराटने शीतला देवीला आपल्या राज्यात राहू देण्यास नकार दिला. राजाच्या या वागण्याने शीतला देवी क्रोधित झाली. शीतला मातेच्या क्रोधाच्या आगीमुळे राजाच्या प्रजेच्या त्वचेवर लाल पुरळ उठले. उष्णतेने लोकांची त्वचा जळू लागली. त्यानंतर राजा विराटने आपल्या चुकीबद्दल माफी मागितली. यानंतर राजाने शीतला देवीला कच्चे दूध आणि थंड लस्सी अर्पण केली. त्यानंतर माता शीतलाचा राग शांत झाला. तेव्हापासून माता देवीला शीतल पदार्थ अर्पण करण्याची परंपरा सुरू आहे. या व्रतामध्ये शीतला मातेची पूजा करून थंड अन्न खाल्ल्याने संसर्ग व इतर आजारांपासून बचाव होतो. या उपवासात उष्मा असते. ऋतू बदलल्याने खाण्याच्या सवयी बदलतात असे मानले जाते, त्यामुळे थंड पदार्थ खाण्याची परंपरा निर्माण झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.